Hi friends, welcome back to Trendy Fashionista. सध्या साड्यांमध्ये इतके सुंदर सुंदर प्रकार आले आहेत की प्रत्येक साडी आपल्याकडे हवी, प्रत्येक साडी आपण खरेदी करावी असे वाटते, पण आपण बजेटनुसार साडी खरेदी करतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये सध्या फॅशनमध्ये असलेल्या पंचफूल साडीचे नवीन पॅटर्न पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या अशा पंचफूल साड्या खूपच फॅशन ट्रेंडमध्ये आहेत. ही साडी बनारसी पॅटर्नची असून अतिशय हलकी आणि सॉफ्ट आहे. नेसायलाही सोपी आणि अगदी हलकी फुलकी अंगावर वाटते. या साडीवर पंचफूल डिझाईन असल्याने या साड्या खूपच आकर्षक वाटतात. याचा पदर देखील तुम्ही पाहू शकता, खूपच सुंदर असा याचा पदर आहे. आणि या साडीचे काठ तर पहा, सिल्वर जरीमध्ये या साडीचे काठ आहेत आणि नाजूक जरी काठामध्ये या साड्या अंगावर खूप खुलून दिसतात. या साडीसोबत रनिंग ब्लाऊज पीसही मिळतो. या साडीवर तुम्ही कॉन्ट्रास्ट ब्लाऊज देखील पेअर करू शकता, कारण साडीवर जे फुलांचे डिझाईन आहे ते कलरफुल आहे. पिंक, येलो, ग्रीन, सिल्वर हे कॉन्ट्रास्ट रंगाचे ब्लाऊज तुम्ही या साडीसोबत पेअरअप करू शकता. या साडीमध्ये रामा कलर तर पहा, खूप सुंदर असा हा कलर आहे. सध्या साड्यांमध्ये रामा कलर खूप ट्रेंड करत आहे. सोफिस्टिकेटेड, सोबर असा हा कलर आहे. ज्यांना जास्त डार्क आणि फिकट अशा कलरच्या साड्या नेसायला आवडत नाही त्यांच्यासाठी हा कलर अगदी परफेक्ट आहे. हा पर्पल कलर देखील तुम्ही पाहू शकता, खूप सुंदर आहे. या कलरची साडी फोटोमध्ये खूप खुलून दिसते. त्यानंतर हा पोपटी कलर पहा, हा कलर देखील फ्रेश आणि अट्रॅक्टिव्ह दिसत आहे. सर्वांमध्ये उठून दिसायचं असेल तर पोपटी रंगाची साडी तुम्ही ट्राय करू शकता. ओटी भरणीच्या कार्यक्रमाला हळदी कुंकूसाठी तुम्ही या कलरची साडी निवडू शकता. या संपूर्ण साडीवर बुट्टी ओवून डिझाईन आहे. यामधील आणखीन एक सुंदर रॉयल ब्ल्यू कलर पहा. लग्न समारंभात अशा साड्या खूप नेसल्या जातात. लग्न समारंभासाठी हा कलर सध्या खूप ट्रेंड करत आहे. गोऱ्या रंगावर तर हा कलर खूपच रिच आणि रॉयल दिसतो. यामध्ये ऑरेंज कलर पहा, अप्रतिम असा हा कलर आहे. हा गडद आणि फ्रेश कलर आहे. या रंगाच्या साड्या देखील फोटोमध्ये खूप उठून दिसतात. या रंगाची साडी नेसून फोटो काढल्यास फोटो क्लीन आणि क्लिअर दिसतात. तर मैत्रिणींनो, जर तुम्हाला ही साडी खरेदी करायची असेल तर तुम्ही लिंक टाईप करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.